तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर शहरातील श्रीरामनगर येथील बालाजी कार मोटार रिपेअरिंग आणि स्पेअर पार्ट दुकानामध्ये घुसून 8 जणांनी कोयत्याचा धाक दाखवत गल्ल्यातील रोकड, सोनसाखळी आणि महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र असा एकूण 2,60,000 रुपयांचा मुद्देमाल लुटून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी शहर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत धीरज पावडे, संदीप संजय वाल्हेकर उर्फ जब्या आणि दीपक वैराळ या तिघांना अटक केली आहे. त्यांना बुधवारी न्यायालयात हजर केल्यावर 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. तर उर्वरित 5 आरोपी फरार आहेत. शिरीष अनंत शहाणे याचं मंगळवारी रात्री नेहमीप्रमाणे दुकान सुरू असताना धीरज पावडे, पिल्या घोडेकर, वरद लोहकरे, दीपक वैराळ, संदीप वाल्हेकर, निखिल उर्फ अजय वाल्हेकर आणि अन्य 2 अनोळखी व्यक्ती दुकानात घुसले. त्यांनी व्यवस्थापक बाळासाहेब भुजबळ यांची गच्ची पकडून त्यांना मारहाण केली. तर धीरज पावडेनं हातातील कोयत्याचा धाक दाखवत शहाणे यांनाही मारहाण केली. हप्ता चालू कर, नाहीतर दुकान जाळून टाकू अशी धमकीही दिली. त्यानंतर त्यांनी काउंटरची चावी हिसकावून घेत सर्व रोकड लुटली. पावडे यानं शहाणे यांच्या गळ्यातील 2.5 तोळ्यांची सोन साखळीही हिसकावली. लूट केल्यानंतर आरोपी पायी निघून गेले आणि पुढे जाऊन जिजामाता उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळ भाग्यश्री दिलीप गायकवाड यांच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाचं मंगळसूत्र हिसकावून नेलं. तर एकूण 10,000 रुपये रोकड, 1.5 लाखांची सोनसाखळी आणि 1 लाखाचं मंगळसूत्र असा 2,60,000 रुपयांचा मुद्देमाल लुटला गेला. या प्रकरणी शिरीष शहाणे यांच्या फिर्यादीवरून 8 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या गुन्ह्यातील आरोपींना घटनास्थळी नेलं होतं, मात्र पोलीस वाहनात बिघाड झाल्यामुळं आम्ही आरोपींना मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये शहरातून पायी नेत थेट पोलीस ठाण्यात आणलं, अशी माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली. या आरोपींना शहरामध्ये पोलीस बंदोबस्तात फिरवल्यामुळं पोलिसांनी आरोपींची धिंडच काढली की काय अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्ष स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.